दररोज फक्त हा एक लाडू तुम्हाला खायचा आहे, झपाट्यानं वेट लॉस सुद्धा होईल आणि वेट गेन सुद्धा होणार आहे. ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांचं वेट नक्कीच कमी होणार आहे आणि ज्यांना वेट गेन करायचं आहे त्यांचं सुद्धा मस्त वेट गेन होणार आहे. पण प्रत्येकाची जी आहे ती पैलू वेगळी आहे, कसं करायचं काय करायचं सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज एक डिसेंबर आहे, आजपासून आपलं वेट लॉसची जर्नी सुरू झालेली आहे. उद्या त्याचा डिटेल व्हिडिओ येणार आहे. व्हॉट्सअपला मी काय काय जे दिलं आहे तो ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शनला आहे, तिथे सगळे अपडेट्स देत आहे. पण उद्या इन डिटेल तुम्हाला व्हिडिओ येणारच आहे. अर्धा ला थोडंसं अगदी कमी कप मी इकडे मेथी दाणे घेतलेले आहेत. तुम्ही मेथी दाणे स्पेशली जर डिलिव्हरी नंतर ब्रेस्ट फीड करत आहात किंवा नुकतीच डिलिव्हरी झाली आहे, तुम्हाला मेथीचे लाडू खायचेच खायचे आहे. आपल्या हेअरसाठी, आपल्या शरीरासाठी, सगळ्यांसाठी मेथी ही खूप गरजेची आहे. डिलिव्हरी नंतर कंबरदुखीचा त्रास खूप जास्त प्रमाणात होतो, रक्तस्राव होत असतो, त्यामुळे आपल्याला हे लाडू पाहिजेच पाहिजे. बऱ्याच जणांना असं वाटतं की हे लाडू खाल्ल्यामुळे वेट गेन होतं, हो, पण याची खाण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. पण जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने खाल्लं तर तुम्हाला यामध्ये जे आपण पदार्थ टाकले त्याचे पूर्ण न्यूट्रिशन भेटणार आहे. ही चांगली अशी भाजून घेऊन आपल्याला चांगली मिक्सर मधून काढून घ्यायची आहे. प्रत्येकाची जी करायची प्रोसेस असते, बनवायची मेथी लाडू बनवण्याची जी काही पद्धत असते ती वेगवेगळी असते. मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर मी इकडे चांगली पावडर करून घेतली आहे आणि आपल्याला ही तुपात भिजत घालायची. मला मेथी कडू असली तरी आवडते, त्यामुळे मी इकडे मेथी काही एक ते दोन दिवस भिजत घातली नाही, कारण आपण जेव्हा लाडू बनवतो तर लाडूमध्ये ऑलरेडी मेथी ही छान मुरली जाते आणि नंतर हळूहळूवारपणे तिचा एक ते दोन दिवसांनी कडूसरपणा जो आहे तो कमी होतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी मुलं जरी असेल ना तर त्यांना सुद्धा मेथीचे लाडूच खाण्याचं ट्राय करत जा, जेणेकरून मेथी ही त्यांचे जे काही गुणधर्म आहेत मेथीचे त्यांना सुद्धा मिळतील. तुपामध्ये छान भिजत ठेवायचे, कारण हे लाडूच्या सगळ्या गोष्टी पदार्थ भाजण्यामध्ये दोन ते तीन तास आरामात जाणार आहे. काळी खारीक एक किलो आणि काळ्या पाठीचं खोबरं, सुकं खोबरं एक किलो हे छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं, नंतर मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं. पण जेव्हा मी हे कुटून घेतलं ना तर तेव्हा मी ते काढण्याच्या आधी त्याला दोन ते तीन तास उन्हामध्ये ठेवलं, म्हणजे मिक्सरवरती लोड आलेला नाही. आता इथे मी प्रत्येक ड्रायफ्रूट हे साधारणतः तीनशे साडेतीनशे ग्राम घेणार आहे, कारण इकडे आज आपण दोन प्रकारचे लाडू बनवतो आहोत, एक लहान मुलांसाठी आणि एक आपल्या मोठ्यांसाठी. कारण बऱ्याच मुलांना मेथी नाही आवडत, त्यामुळे मुलांना खूप लहान असेल तर त्यांना आपण खजूरचे लाडू बनवणार आहोत. तर दोन्हीपैकी कोणताही लाडू तुम्ही बनवू शकता. तर इथे प्रत्येकी तुम्हाला किती ड्रायफ्रुट्स घ्यायचे हे अगदी तुमच्यावरती आहे. आणि जर तुम्ही वेट लॉस करत असणार तर तुम्ही इकडे काजू स्किप केले तरीही चालणार आहे, पण बदामची क्वांटिटी मात्र तुम्हाला जास्त घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला आवर्जून भोपळ्याच्या बिया घ्यायच्यात. माझ्याकडे एवढ्याच होत्या त्यामुळे मी एवढ्या घेतल्यात. याची क्वांटिटी तुम्ही जास्त सुद्धा करू शकता. जेवढे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत तेवढेच क्वांटिटी तुम्ही याचीही घेऊ शकता. अर्धा अर्धा कप सूर्यफुलाच्या बिया आणि अर्धा कप भोपळ्याच्या बिया बिना तूप टाकता भाजून घेते, कारण कढईला ऑलरेडी थोडंसं तूप लागलेलंच आहे आणि या बिया पटकन भाजतात. पण आपण जोही पदार्थ यामध्ये भाजतो आहोत तो मंद आचेवरतीच भाजतोय, म्हणून याला दोन ते तीन तास लागत आहेत मला हे सगळं करायला. आणि हे करत असताना जर आपण अशा पद्धतीने मंद आचेवरती ते भाजलं तर त्याचा जो काही कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि आपले लाडू खरपूस असले भाजले जातात. त्यानंतर बदाम घेतले तीनशे साडेतीनशे ग्राम. बदाम तोपर्यंत आपल्याला छान असे परतून घ्यायचे की जोपर्यंत त्याची जी काही साल आहे ती अशी ब्रेक होत नाही तोपर्यंत मंद आचेवरती करायचं आहे आपल्याला. बदाम जे आहे ते आपल्या शरीराला खूप चांगले फायदे देतात. यामध्ये आपण ज्याही गोष्टी टाकल्या त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. आपल्या शरीराला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ते भरपूर प्रमाणात असल्यामुळे हिवाळ्यामध्येच हे लाडू खाल्ले जातात. त्यामुळे आपण वेट लॉस वरती जरी असलो तरी ब्रेकफास्टमध्ये आपण हा एक लाडू घेणार आहोत. हा लाडू खाल्ल्यामुळे आपल्याला लवकर भूक सुद्धा लागत नाही आणि ज्या काही जास्त कॅलरीचे ब्रेकफास्टमध्ये आपले ऑप्शन असतात ते कुठेतरी यामुळे स्किप होतात. एक हेल्दी ऑप्शन आपल्याला भेटलेला आहे आणि हा ऑप्शन असा आहे की आपल्याला रोज रोज बनवायची गरज नाही. एकदा बनवला तर महिना दोन महिना बघायचं काम नाही. बदाम सुद्धा छान मी फ्राय करून घेतलेले आहेत तुपामध्ये. प्रत्येक गोष्ट मी तुपामध्ये करते. बरेच जण करडीचं तेल सुद्धा वापरतात, मी तशा पद्धतीचे करत नाही, पण माझ्या सासूने त्या पहिल्या काळात जे आहे ते तशाच पद्धतीने बनवायचे आणि आता सुद्धा त्या तशाच करतात. आता मी इकडे दोनशे ते अडीचशे ग्राम अक्रोड छान भाजून घेतले. मनुका आपल्याला काळाच मनुका घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला गोडंबी पण घ्यायची, याला मोठी काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, पण मनुका मात्र आपल्याला काळाच घ्यायचा आहे, जेणेकरून जे कॉन्स्टिपेशन वगैरे आपल्याला होतंय ते होणार नाही. दुसरा मनुका घेऊ नका, पण मनुका आपल्याला आवर्जून घ्यायचा आहे. प्रत्येक गोष्ट मी छान अशी तुपामध्ये भाजून घेती आहे, परतून घेती आहे. आणि आता आपल्याला हे करत असताना एका गोष्टीची अजून काळजी घ्यायची आहे की आपण वेट लॉस वरती आहोत, त्यामुळे आता आपण तर काही साखरचा वापर करणार नाही आहोत, आपण गुळाचा वापर करणार आहोत. पण तुमचं जर स्वतःवरती खूप छान पद्धतीने कंट्रोल असेल आणि स्वतःसाठीच तुम्हाला लाडू बनवायचे असेल तर तुम्ही गूळ सुद्धा नाही टाकला आणि तसेच लाडू वळले तरी चालेल. आता ते तसे लाडू कसे वळायचे हे समोर सांगते मी. आता इकडे मी डिंक घेतलेला आहे दोनशे ग्राम. डिंक सुद्धा आधी आपल्याला तुपात छान असं तूप गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवर थोडा थोडा डिंक टाकून भाजायचा, म्हणजे आतपर्यंत तो फुलला जातो. डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा आपण महिलांनी तर आपल्या स्वतःसाठी डिंक नक्कीच या लाडूमध्ये घालायला पाहिजे. डिंक हा खूप गरजेचा आहे. डिलिव्हरीमध्ये जे आपल्या सगळ्या गोष्टी किंवा आपल्याला पूर्ण वीकनेस येतो तो भरून काढण्यामध्ये हे खूप जबरदस्त आहे. नुकतीच तुमची डिलिव्हरी झाली आहे तर तुम्ही हे लाडू बिनधास्तपणे बनवू शकता. त्यानंतर मी अळशी घेतली आहे. अळशी आवर्जून घ्यायची आहे. कंबरदुखीचा त्रास डिलिव्हरी झाल्यानंतर खूप जास्त होतो, त्यामुळे मी अळशी स्वतः माझ्यासाठी तर यामध्ये टाकते आहे. मी ही अर्धा कप घेतली आहे. ऑलरेडी आपण मेथी यामध्ये टाकणार आहोत, अळशी टाकणार आहोत, त्यामुळे याचा कडवटपणा थोडासा जास्त येईल, कारण अळशी सुद्धा कुठेतरी अशी मेथीमध्ये मिक्स होऊन थोडीशी जास्त कडू लागते. तर ही सुद्धा आपण नंतर भाजून छान घेऊन नंतर बारीकच आपल्याला करायचे, पण अळशी तुम्हाला स्किप करायची नाही. मेथी आपण महिलांसाठी जेव्हा हे बनवतो तेव्हा मेथीचे दाणे, अळशी, डिंक या तीन गोष्टी बिलकुल स्किप करायच्या नाही. या आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. आपल्या शरीरातली जी उणीव आहे ती भरून काढण्यास खूप मदत करतं, त्यामुळे आपल्याला हे आवर्जून घ्यायचं आहे. छान असं भाजून घेतल्यानंतर इथे बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचं पीठ वापरतात. मी बिलकुल इथे गव्हाचं पीठ वापरत नाही, मी उडदाची डाळ घेतेय. आपण वेट लॉस वरती आहोत त्यामुळे मी गव्हाचं पीठ घेत नाहीये, घेऊ शकता असं काही नाही, पण नेहमी मी उडदाच्या डाळीचाच यामध्ये वापर करते. तर मी एक कप उडदाची डाळ घेतली आहे आणि ती छान विदाऊट यामध्ये तूप टाकता छान अशी भाजून घेते आहे, कारण उडदाच्या डाळीचा जो काही स्वाद आहे तो मला या लाडूमध्ये खूप आवडतो. तुम्हाला हे लाडू अजून हेल्दी करण्यासाठी तुम्ही नाचणीचं पीठ भाजू शकता, सोयाबीनचं पीठ भाजू शकता, तुम्हाला जे आवडेल ते नक्की भाजू शकता. ते भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतलं. मखाने मी घेतलेले आहेत इकडे शंभर ते दीडशे ग्राम मखाने घेतलेले आहेत. मखाने सुद्धा वेट लॉस साठी खूप जबरदस्त आहे. असेही मखाने तुम्ही तुपामध्ये किंवा ड्राय रोस्ट करून ठेवले तर जेव्हाही तुम्हाला भूक लागते तेव्हा तुम्ही मखाने खाल्ले तरीही चालणार आहे. यामध्ये जेही मी पदार्थ टाकलेले आहेत ते असे पदार्थ टाकले की त्याचे आपल्या शरीराला खूप छान असे फायदे होतात. आता उडदाची डाळ मिक्सरमधून बारीक वाटून घेतली. आता खरं तर ही स्टेप करायची गरज नव्हती, पण मी पुन्हा छान असा खमंग स्वाद येण्यासाठी थोड्या थोड्या वेळाने तूप टाकून आणि त्याच्या गाठी मोडून जे आहे अशा पद्धतीने खरपूस असं उडदाचं पीठ दळून घेते आहे. या पद्धतीने नक्की करा आणि जेव्हा पीठ पूर्ण छान असं भाजून झालं तेव्हा यामध्ये आपण जी भिजत घातली होती मेथी ती टाकतीये. मी हे उडदाचं पीठ सगळ्यात शेवटी यासाठीच केलं की मला हे मेथी सुद्धा त्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची होती. तर आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची. थंडी असल्यामुळे आपण जे तूप टाकलं होतं मेथीच्या दाण्यांच्या पावडरमध्ये ते जे आहे थिजलं होतं, तर ते आता आपण इथे हे गरम असल्यामुळे छान असं मेल्ट होईल. ही स्टेप तुम्हाला फॉलो करायची. तुम्हाला मेथी जास्त कडवटपणा नको पाहिजे असेल तर ज्या पद्धतीने आपण मेथी भिजत घातली त्याच्या एक ते दोन दिवस अगोदर मेथी भिजत घालायची आणि मग एक ते दो एक पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी मग तुम्ही लाडू करायला घेऊ शकता. आणि मेथी तुम्ही स्किप केली नाहीच आवडत तर मग ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही, पण अळशी मात्र स्किप करू नका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये डिंक सुद्धा मी काढून घेतला आणि आता मोठ्या ह्याच्यामध्ये छान असं हे सुद्धा मिक्स करून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन पद्धतीचे लाडू बनवते आहे. तर आता इकडे बिलकुल गुळ साखरचा वापर न करता मी इकडे ओल्या खारकेचा वापर करते, म्हणजे त्याला आपण डेट्स म्हणतो. ते सुद्धा छान असे तुपात आपल्याला भाजून घ्यायचे. हे डेट्स बिना याचे आहेत बघा, त्यामध्ये बिया नाही आहेत, तर ते एका साईडला भाजत आहेत. तोपर्यंत आपण सगळ्या गोष्टी मिक्स करून घेऊयात. प्रत्येक पदार्थामधला वन फोर्थ पदार्थ मी साईडला करून ठेवते, जो डेट्सच्या लाडूमध्ये जाणार आहे. फक्त डेट्सच्या लाडूमध्ये मी अळशी टाकत नाहीये, मेथीच्या दाण्यांचा कूट सुद्धा तिकडे टाकलेला नाहीये. आता अळशी आणि जी मोठी गोडंबी होती ती आता आपल्याला मिक्सर मधून काढून घ्यायची आहे. पूर्ण बारीक करायचं नाही, एक ते दोन पल्स मोडवरती द्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं मिक्स होऊन जाईल. आता हे लाडू जेव्हा केले ना तर तुम्हाला महिना दोन महिना बघायचं काम नाही. या लाडवांमध्ये गव्हाचं पीठ तुम्ही खूप जास्त क्वांटिटीमध्ये घेऊन सुद्धा या लाडूंची खूप जास्त सुद्धा तयार करून ठेवू शकता. छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे मिक्स करत जायचं आहे. प्रत्येक पदार्थ आपल्याला छान मिक्स करायचा आहे. यामध्ये आपण जो खारीक आणि खोबरं घेतलंय ते आपण सगळ्या शेवटी भाजणार आहोत. प्रत्येक पदार्थांची पावडर करून घेतलेली आहे. अंजीर सुद्धा छान भाजून घेतले, ते मला शूट करायचं लक्ष राहिलं नाही. आणि मी जे काही बघा यामध्ये आपण काळे मनुके घेतले ते डायरेक्ट टाकलेत. आता का असं केलंय तर समोर तुम्हाला समजणारच आहे, कारण एवढे मोठे लाडू बनवायचे म्हटलं तर मी एकटीच होते, तर त्यांचा ह्या लाडवांमध्ये कोरडेपणा खूप जास्त लवकर येतो. त्यामुळे मी एक ट्रिक सुद्धा वापरली. तर त्या ट्रिकमध्ये आपले हे जे काही आपण मनुके टाकले ते व्यवस्थित बारीक होणार आहे, त्यामुळे डायरेक्ट टाकलं. हे थंड झाल्यावर थोडंसं म्हणजे कोमटसर माझा हात जेवढा सहन करेल तेवढा झाल्यानंतरच मी हे मिक्स करून घेतलं. आणि नंतर आपल्याला एक खारी खोबरं छान असं भाजून यामध्ये टाकायचं आहे. आता ओल्या जे डेट्स आहेत ते सुद्धा छान असे भाजून झालेले आहेत बघा. आपले एक डिसेंबर पासून चालू झाले, त्यामुळे त्याची प्लेलिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला दिली आहे. ज्या काही गोष्टी मी आतापर्यंत तुमच्यासोबत शेअर केल्या त्या सगळ्या आपण या डाएटमध्ये फॉलो करणार आहोत, त्यामुळे तुम्ही सुद्धा डाएट नक्की हे फॉलो करा. स्ट्रिक्ट डाएट बिलकुल आपलं नसणार नाहीये, एकदम साधं सुद्धा, त्यामुळे बाकी असं काही टेन्शन घ्यायचं नाही. आता बघा छान असं तूप टाकून मी मस्त असं हे छान मिक्स करून व्यवस्थित भाजून घेते. हे याला सगळ्यात जास्त भाजायला टाइम लागतो, पण हे आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. कोरडं सुद्धा तुम्ही भाजू शकता. ते एकीकडे भाजणं होतंय, मध्ये मध्ये परतायचं आहे. आणि एकीकडे आपण आता खजूरचे लाडू बनवून घेऊयात. जेवढं सगळं काही आपण घेतलं त्याचे वन फोर्थ पावडर मी सगळे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. फक्त यामध्ये आपण अळशी, डिंक आणि मेथी हे यामध्ये आपण टाकलेलं नाही, बाकी सगळं आपण यामध्ये टाकलेलं आहे. इव्हन खारी खोबऱ्यांची पावडर सुद्धा आपण यामध्ये थोडीशी टाकणार आहोत. तर या पद्धतीने लहान मुलांना तुम्ही या हिवाळ्यामध्ये हे लाडू बनवून देऊ शकता. वेट लॉस वरती असाल तरी सुद्धा हे लाडू तुम्हाला चालेल. तुम्हाला स्वीटची फार जास्त क्रेविंग होत असेल तर तुम्ही हेच लाडू बनवू शकता. विलायची पावडर मी टाकलेली आहे. विलायची पावडर छान अशी टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे डेट्स भाजून घेतले ते मिक्सरला छान मी फिरवून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये बाइंडिंगसाठी आपलं खजूर सुद्धा आहे आणि खजूर हे खरंच आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही स्पेशली वेट गेन वरती असाल तर तुम्ही नक्की या खजूरच्या लाडवाचा वापर केला पाहिजे. आणि वेट लॉस वरती तुम्ही असणार आहे तर तुम्ही आपले जे काही मेथी दाण्याचे लाडू आहेत त्यांचा वापर तुम्हाला करायचा आहे. आता छान असं मी खारी खोबऱ्याची पावडर टाकली आहे थोडी आणि ती सुद्धा आपण यामध्ये मिक्स करत आहोत.
खारी खोबऱ्याची पावडर मी तीन बॅच मध्ये भाजून घेतली आहे, कारण त्याची क्वांटिटी जास्त आहे म्हणून. आणि थोडं थोडं तूप टाकून छान असं भाजून घेतलंय. हे करत असताना मी तूप जे आहे ते गाईचंच तूप घेतलेलं आहे. थोडंफार माझं घरी बनवलेलं सुद्धा तूप होतं. आपलं गावाकडे छान असं गावरान तूप भेटतं, त्याचा टेस्ट सुद्धा वेगळा असतो. ते जर तुम्हाला भेटलं तर अतिउत्तम. तुम्हाला वेट लॉसची पावडर तयार करून ठेवायची आहे. ब्रेकफास्टमध्ये आपण एक प्रोटीन शेक तयार केलाय, तो घ्यायचा आहे. प्रोटीन शेक नसेल घ्यायचा तुम्हाला तर हा एक लाडू आता एक बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर आपण मुखवास तयार केला होता. ज्यांना कोणाला मूळव्याधचा त्रास आहे त्यांच्यासाठी वेगळी पावडर सुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि डाएटमध्ये काय काय घ्यायचंय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं, तसं उद्या तुम्हाला छान असं व्यवस्थितरित्या मी व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तूप वगैरे एक्स्ट्रा आता काहीच लागत नाही आणि लहान मुलांसाठी करतोय, यामध्ये सगळे पदार्थ उष्ण आहेत, त्यामुळे आपल्याला काय करायचंय तर एकदम छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत. मोठ्यांसाठी सुद्धा असाल तरी छोटे छोटेच लाडू वळा, कारण यामध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता खूप उष्णता खूप जास्त प्रमाणात होऊ शकते, त्यामुळे आपल्याला एकदम छोटे छोटेच लाडू घ्यायचे आहेत. आणि हा एकच लाडू एकच दिवसासाठी खूप सफिशियंट आहे. पहिल्या काळामध्ये गव्हाचं पीठ खूप जास्त प्रमाणात घ्यायला जायचं, हे पदार्थ जे आहे ते कमी राहायचे म्हणून ते लाडू जे आहे एकदम मोठा मोठा केला जायचा. त्यामुळे आता आपण सगळे पदार्थ यामध्ये ड्रायफ्रुट्स नट्स टाकतो, तर त्यामुळे अगदी छोटे छोटे असे लाडू वळवायचे आहेत आपल्याला. आणि हे तुम्ही एकदा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर या पद्धतीने छोटे छोटे लाडू सगळे करून घ्यायचे आहेत. एके साईडला माझं खारी खोबरं सुद्धा छान असं मी मस्त असं तुपामध्ये परतून घेतेय. चला आपले लाडू एक रेडी झालेत. आता हे मेन लाडू आहेत, तर हे सुद्धा छान असं खरपूस मी भाजून घेते आहे. हे सगळं भाजण्यासाठी मला दोन ते अडीच तास लागले आणि त्यानंतर लाडू वळण्यासाठी पंचेचाळीस मिनिटं लागले, कारण एकटीला एवढे सगळे लाडू वळायचे होते म्हणून. तर अशा पद्धतीने मिक्स करत करत जायचं आहे आपल्याला, कारण हे खारी खोबरं खूप जास्त गरम असतं तर आपला हात जो आहे तो भाजू शकतो म्हणून. तर या पद्धतीने आता आपण सगळं काही भाजून घेतलंय. आता यामध्ये आता आपण गूळ टाकणार आहोत. तर गूळ कसा टाकायचा तर चला ते सांगते. पाक पण करायचा नाहीये, तूप टाकायचं आहे. आणि या सर्वांसाठी मी एक किलो गूळ घेतलाय आणि यामुळे बिलकुल जास्त गोडही नाही झाले, एकदम चांगल्या प्रमाणात झाले आहेत गूळ गोडसाठी. त्यानंतर इकडे मी जे आहे विलायची पावडर टाकली आहे आणि छान असं हे मेल्ट करून घेतलं. फक्त मेल्ट करून घ्यायचं मंद आचेवरती, त्यानंतर शिजवत बसायचं नाही. आणि काळा म्हणजे तो काळपट गूळ असतो ना तोच घ्यायचा आहे आपल्याला. छान असं मिक्स करायचं आणि थोडं थोडं जे आहे टाकल्यानंतर असं वर खाली करून घ्यायचं आहे. आता एवढे सगळे लाडू तर एकाच्यानं करणं आणि फास्ट करणं शक्य नाही, मग अशा वेळेस काय करायचं तर ते तुम्हाला सांगते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला गूळ पहिले आणि याची चांगली अशी थप्पी मांडायची, म्हणजे आतला जो काही बाखूर आहे तो गरम राहतो.
आता इथे हात जळण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे हळूहळू करायचं. आता हे करत असताना आपल्याला बऱ्याचदा फार जास्त कोरडेपणा जाणवतो. पहिले मी पाच ते दहा लाडू बनवले, पण नंतर माझ्या लक्षात आलं की मी एवढं करत बसले तर मला खूप जास्त तूप लागेल. मग मी काय केलं तर अर्धा अर्ध घेतलं, म्हणजे तीन चार मूठ घेतल्या ह्या लाडूच्या, मिक्सरमध्ये टाकल्या आणि छान असं बारीक करून घेतलं. तर मला इतकं इझी गेलं हे. आणि यामध्ये जे काही आपण काळे मनुके टाकले होते ते पण मस्त बारीक झाले. बघू शकता याची क्वांटिटी किती मस्त झाली आहे आणि साईज पण बघू शकता, खूप छान लाडू झाले आहेत. हा लाडू आपल्याला ब्रेकफास्टला रोज खायचा आहे, वेट लॉस वरती असाल की वेट गेन वरती असाल. एवढा सॉफ्ट लाडू तयार होतो जेव्हा आपण शेवटी हे मिक्सर मधून काढतो. आपल्याला कोणाची हेल्प घ्यायची सुद्धा गरज पडत नाही आणि मिक्सर मधून काढल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा असं तूप सुद्धा लागत नाही. तुम्हाला आता मी जवळून दाखवते, या पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट लाडू तयार झालेला आहे. आणि नक्की डिलिव्हरी झालं असेल, प्रेग्नन्सीमध्ये असाल, हे लाडू नक्की खा. वयोवृद्ध माणसं सगळे सगळे लाडू खाऊ शकतात आणि मुलांसाठीचा हा जबरदस्त लाडू मस्त असा तयार झालाय. चला मग डाएटला सुरुवात झालेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की.